ते स्मारक कोसळले आणि हा आमच्यासाठी खूप धक्कादायक विषय आहे. त्याला राजांपेक्षा या जगात कोणी मोठं नाही. छत्रपती शिवरायांच्या स्मारकामध्ये कुणीही राजकारण करू नये. ते कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, त्याची दर्जा होता का नव्हता त्या कामाचा, हे बघणं गरजेचं आहे. समजा मोदी साहेब आले आणि त्यांनी उद्घाटन केलं, ते करून गेले. करणाराच जर नीट नसेल तर त्या उद्घाटकाचा काय दोष? छत्रपती शिवरायांच्या स्मारकामध्ये राजकारण नको आहे. राजकारण म्हणून बोलायला खूप जागा आहे, ही राजकारण करायला जागा नाही. इतकं चिल्लर राजकारण मी नाही करत.
उद्घाटन करण्यात यावं यासाठी काही स्थानिक नेत्यांनी या ठिकाणी त्या पुतळा बनवण्याची गडबड केली असा पण आरोप होतोय.
नाही, झालं असेल ना, त्याबद्दल मी काय म्हणलो की त्यात आपण राजकारण नाही करणार. झालंय असेल, बांधकाम करणारा कोण, एखादा नेत्याने बी त्या टायमाला गडबडीत केलं असेल, ते कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, त्याची दर्जा होता का नव्हता त्या कामाचा, हे बघणं गरजेचं आहे. आता राजकारण करायचं म्हणून करायचं नाही, उगाच कोणी दोष दिला म्हणून आपण पण नाही द्यायचा. आता उद्घाटकाचा काय दोष? समजा मोदी साहेब आले आणि त्यांनी उद्घाटन केलं, ते करून गेले. करणाराच जर नीट नसेल तर त्या उद्घाटकाचा काय दोष? म्हणजे राजकारण करायचं म्हणून नाही करणार, मी तरी नाही करणार. हा, आम्हाला दोषी सापडले ना तर त्यांना बी नाही सोडणार मग आम्ही. परंतु छत्रपती शिवरायांच्या स्मारकामध्ये राजकारण नको आहे, कोणी पण असो, ही भावना आहे. हे सगळ्यांचं बळ देणारं, प्रेरणा देणारं बलस्थान आहे ते या पूर्ण देशाचं, आणि ते दैवत आहे, तिथं राजकारण नको आहे असं म्हणणं आहे. म्हणून 1 तारखेला शक्यतो आम्ही ठरलं आणखीन नाही, परंतु 1 तारखेला आम्ही राजकोट किल्ल्यावरती तिथं स्मारक पडलं आहे, तिथं भेट देण्याचं ठरवायची आमची तयारी आहे. पण बघूयात आता इथून गेल्याच्या नंतर काय होतं. फक्त आता हे 1, 2, 3 दिवस सांगितलं जाणार नाही, कारण 1 तारखेला शक्यतो आम्ही मालवणला राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांच्या जे स्मारक ते पडलं आहे तिथं भेट देण्यासाठी जाण्याचं ठरवणार आहेत आम्ही.
म्हणजेच दादा, तुम्ही राणेंच्या बालेकिल्ल्यात जाणार आहे का?
नाही, बालेकिल्ल्याचा त्याच्यात नाही समर्थ, आमचं दैवत आहे, आमचं छत्रपती शिवराय दैवत आहे. आमच्या समाजाच्या सह देशातल्या सगळ्या समाज बांधवांच्या 18 पगड जातींच्या भावना दुखावलेल्या आहेत. जे देशाचे दैवत छत्रपती शिवराय आहेत, ते स्मारक कोसळले आणि हा आमच्यासाठी खूप धक्कादायक विषय आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या राजाचं तिथं ते गडकोट आहे, राजकोट किल्ल्याला भेट दिली पाहिजे, आपण बघितलं पाहिजे. आणि आम्हाला शेवटी करमत नाही आहे, मग आम्ही आमचा किल्ला बघितला पाहिजे, राजांचं स्मारक कसं पडलं हे बघितलं पाहिजे, आपण भेट दिली पाहिजे, एवढं म्हणत आलं. राजांपेक्षा या जगात कोणी मोठं नाही, म्हणून आपण भेट दिली पाहिजे. आणि सगळ्या पक्षांच्या नेत्यांना माझी विनंती की याच्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकामध्ये कुणीही राजकारण करू नये. राजकारण म्हणून बोलायला खूप जागा आहे, ही राजकारण करायला जागा नाही, कारण शेवटी सगळ्यांच्याच भावना दुखावल्यात हे लक्षात घेणं सगळ्यांना गरजेचं आहे.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. ते आज अंबड या ठिकाणी जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समितीच्या जनसंवाद यात्रेच्या समारोपाच्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणाहून त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा जो कोसळला आणि त्यानंतर महाविकास आघाडी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये ज्या पद्धतीची घटना आज घडली त्यावरती मनोज जरांगे पाटील हे बोलते झालेले आहेत. त्यांनी तर सगळ्यात सुरुवातीला तो कॉन्ट्रॅक्टर कोण होता, त्याला या कामाचा अनुभव होता का आणि जर का त्यांनी या कामामध्ये दिरंगाई केली असेल तर त्याला जेलमध्ये टाका असं देखील या ठिकाणी सांगितण्यात आलं. त्याचबरोबर पत्रकारांनी ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांना प्रश्न विचारला की या पुतळ्याचं अनावरण मोदीजींच्या हस्ते झालं होतं, त्यावरती ते उद्घाटकाचा यामध्ये काय दोष असं त्यांनी यावेळेस सांगत मोदीजींवर बोलण्यास नकार दिला. मात्र ज्या बनवणारा जो आहे, कॉन्ट्रॅक्टर जो आहे, त्यावरती मात्र मनोज जरांगे पाटील यांनी ताशेरे ओढलेले आहेत. तर छत्रपती शिवरायांचा पुतळा कसा कोसळला याची सखोल चौकशी करून दोषी असणाऱ्याला कायमचं जेलमध्ये टाका, अन्यथा परिणाम सरकारला भोगावे लागतील असा इशारा त्यांनी यानंतर दिला. केसरकर यांच्या बोलण्यातील शुभ संकेताचा अर्थ म्हणजे भाजपचं सरकार जातं असा असावा असं म्हणत मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी शिवाजी महाराज यांचा मालवण येथील पुतळा कोसळल्याप्रकरणी मंत्री दीपक केसरकर यांनी केलेल्या वक्तव्याचा समाचार घेतला. छत्रपतींचा पुतळा कसा कोसळला याची सखोल अशी चौकशी करून दोषी असणाऱ्याला कायमचं जेलमध्ये टाका, अन्यथा याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलाय. आज ते दुपारी अंतरवाली सराटी या ठिकाणी प्रसारमाध्यमांशी बोलत होते. जरांगे पुढे म्हणाले की छत्रपती शिवराय आमचं दैवत आहे. पुतळा कोसळल्याने मराठा समाजासह सर्व 18 पगड जातीच्या भावना दुखावलेल्या आहेत. हा धक्कादायक विषय आहे. राजकोट किल्ल्याला भेट देऊन स्मारक कसं पडलं हे बघितलं पाहिजे अशी भावना जरांगे यांनी यावेळेस व्यक्त केली. त्यासाठी ते 1 तारखेला मालवणला राजकोट किल्ल्यावर जाण्याचं ठरवणार असल्याचं देखील यावेळेस या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. तसेच शिवरायांच्या स्मारकामध्ये राजकारण करू नये, बोलायला खूप जागा आहे, राजकारण करायला ही जागा योग्य नाही. शेवटी सगळ्यांच्या भावना दुखावल्या आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे असं देखील यावेळेस मनोज जरांगे पाटील म्हणाल्यात. ते पुढे म्हणाले की शेतकरी हा देशाचा मुख्य कणा आहे, तो जर जगला तरच देश जगेल. आपण शेतकरी पुत्र असल्याने शेती प्रश्नांवरती लढतो आहोत अशी प्रतिक्रिया देत जरांगे पाटील यांनी प्रथम मागणी मात्र मराठा आरक्षणाची असल्याचंच यावेळेस जाहीर केला.